दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक शहरातल्या द्वारका परिसरात कराड बंधू भेळबत्ता दुकानावर कोयत्याने हल्ला करून दहशत माजवणाऱ्या गुन्हेगाराला आणि त्याच्यासोबतच्या दोन विधी संघर्षित बालकांना अवघ्या काही तासांत गुंडा विरोधी पथकाने ताब्यात घेतलं आहे. ही घटना 29 ऑक्टोबरच्या रात्री 8च्या सुमारास तोंडावर मास्क लावलेले तिघेजण दुकानावर विटा फेकत आले आणि हातात धारदार कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने वार करत काउंटरची काच फोडून पसार झाले. या घटनेत कराड बंधू भेळबत्ता आणि शेजारील उत्तम पेढा सेंटर या दोन्ही दुकानांचे नुकसान झाले. या घटनेची गंभीर दखल घेत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडा विरोधी पथकाला तात्काळ आरोपी शोधण्याचे आदेश दिले. पुढे उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाने पुढील तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास सुरू असताना पथकातील पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना माहिती मिळाली की आरोपी हे समतानगर, आगर टाकळी रोड परिसरातील रहिवासी आहेत. त्यानुसार पथकाने त्या भागात सापळा रचला आणि शोध मोहीम सुरू केली. याचवेळी प्रेम प्रदीप गांगुर्डे नावाचा एक तरुण सलूनमधून घाईघाईने बाहेर पडताना दिसला. संशय आल्याने त्याला ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्याने कराड बंधू भेळबत्ता दुकानावर हल्ला केल्याची कबुली दिली आणि त्याने दोन साथीदारांची नावे सांगितली. पुढील चौकशीत हे दोघे विधी संघर्षित बालक असल्याचं समोर आलं. या तिघांनी काही महिन्यांपूर्वी झालेल्या किरकोळ शाब्दिक वादाचा बदला घेण्यासाठी हा हल्ला केल्याचं तपासात उघड झालंय. या प्रकरणात आरोपी प्रेम गांगुर्डे आणि दोन्ही विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या देखरेखीखाली पार पडली. या यशस्वी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या सहभाग घेतलाय. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असला तरी गुंडाविरोधी पथकाच्या जलद कारवाईमुळे आरोपी काही तासातच पकडले गेले आणि नाशिक पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की या शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ते नेहमी तत्पर आहेत. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.